आज अहिल्यानगर जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील संजय बाबा कोकाटे आणि त्यांचे सर्व सहकारी, अहिल्यानगरमधले अभिजित पोटे, दहिफळे आणि त्यांच्याबरोबर आलेले शेकडो कार्यकर्ते शरद जोडगे, अमर पुरनाळे, संदेश कारले, सचिन सोनटक्के, मारुती वाघमारे, सांगली जिल्ह्यातील उबाठाचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते, बजरंग पाटील, सिद्धार्थ जाधव, ऋषिकेश पाटील, मनीषा दौलतराव, सरोजना माळी, स्नेहल माळी, पुणे जिल्ह्यातील बाळासाहेब मालुसरे उबाठाचे उपशहर प्रमुख, त्याचबरोबर हसीना डांगे, आनंद गोयल, राजेंद्र शितोळे, बाळासाहेब विश्वासराव, लातूरमधले आनंद दोरवे आणि mumbai विक्रेता संघाचे सुरेश पाटील, प्रकाश कानडे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते. सगळ्यांची नावं घेत नाही, भरपूर लोक आहेत आणि सर्व हजारो कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या 2.5 वर्षामध्ये shivsena आणि महायुतीच्या माध्यमातून केलेलं काम आपल्या समोर आहे आणि म्हणून या महायुती सरकारने 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये विकासाचे प्रकल्प आणि लाडक्या बहिणीसारख्या लोककल्याणकारी योजना ज्या आपण सुरू केल्या, त्यामुळे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय महाराष्ट्रातल्या लाडक्या बहीण भावांनी, शेतकऱ्यांनी असं दैदिप्यमान विजय मिळाला की विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता बनवण्या इतकं पण संख्याबळ ठेवलं नाही. आणि म्हणून आज मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सगळेजण आलेले आहेत, एका विश्वासाने आलेले आहेत. काम करणाऱ्या लोकांकडे लोक येतात, घरी बसणाऱ्या लोकांना घरी बसवतात आणि म्हणून तुम्ही सगळे काम करणारे लोक आहात, फील्डवरचे लोक आहात आणि हा eknathshinde पण तुमचा सहकारी आहे. कार्यकर्ता म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आता देखील कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. त्यामुळे इथं कोणी मालक नाही, नोकर नाही, इथं सर्व आपण सहकारी आहोत, सर्व कार्यकर्ते आहोत. हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा नोकर मालकाचा पक्ष नाही. हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय. आपल्या सगळ्यांचा अजेंडा काय? या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणे. लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात, आपण सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, पण या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणायला मात्र आपण आलेलो आहे.
आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या भागातली जी काही कामं आहेत, काही अडचणी आहेत, काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, त्या नक्की सोडवल्या जातील हा विश्वास तुम्हाला आहे. आणि म्हणून तुम्ही मला इतके वर्ष बघताय, काय फरक आहे माझ्यामध्ये, काय बदल आहे? आणि म्हणून सर्व जिल्ह्यामधून सर, ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, आपली कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि म्हणून पूर्वी बाळासाहेब आपल्या कार्यकर्त्यांना काय म्हणायचे? सवंगडी. आणि आता काय म्हणतात? तुम्हीच बोला, मी बोलत नाही. आणि म्हणून मी सांगतो आपल्याला, 2.5 वर्ष या एकनाथ शिंदेला दिवसा रात्री झोपता उठता स्वप्नात देखील शिव्या शापच दिल्या. पण एकनाथ शिंदेने, मी म्हणालो आरोपाला मी आरोपाने उत्तर देणार नाही, आरोपाला कामातून उत्तर देणार. आणि मी कामातून उत्तर दिलं. आणि म्हणून आज राज्यामध्ये आपण पाहतोय की आज जे काही महाविकास आघाडी त्यावेळची होती, सगळे महाविकास बिघाडी होती. आता आपलं हे राज्य जे आहे हे राज्य प्रगतीपथाकडे चाललेलं आहे. आणि म्हणून त्यामध्ये तुम्ही सामील झालेले आहात. विकासाच्या या गाडीमध्ये तुम्ही बसलात, नक्की विकास आपल्या भागाचाही होईल. आपल्याला हा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. वृत्तपत्र विक्रेता संघ या ठिकाणी आलेला आहे. तुमचं mumbai महापालिकेचा विषय असेल, इतरही महापालिकांमध्ये आपले लोक असतील, तुम्ही जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला खऱ्या अर्थाने साथ देण्याचं काम हा eknathshinde करेल. आणि ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर केल्या जातील. आणि वृत्तपत्र सेना म्हणजे काय? अरे सकाळी पहिलं आपण वर्तमानपत्र वाचतो. तुम्ही जर नसाल तर काय वर्तमानपत्र कसं मिळेल? किती मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आली तरी सकाळी वर्तमानपत्र प्रत्येकजण वाचण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून काही वर्तमानपत्र वाचत नाही कोण, पण ठराविक ठराविक बाकी सगळे वाचतात. चॅनल तर पाहतातच, चॅनल बघतात. आणि सगळ्या मीडियाला देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हाला देखील खूप खूप धन्यवाद. आणि आलेल्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. धन्यवाद.